नमस्कार, कुतूहलाचे जग या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी समता आपल्या सर्वांचं खूप स्वागत करते. पाऊस पडून गेल्यानंतर, अगदी प्रिसाइजली सांगायचं झालं तर पाऊस पडून गेल्यानंतर लगेचच जर ऊन पडलं तर आपण सुंदर मनमोहक इंद्रधनुष्य बऱ्याचदा पाहिलं असेल. या इंद्रधनुष्याला प्राचीन काळात काही संस्कृतींमध्ये शुभ संकेत मानला आहे तर काही संस्कृतींमध्ये अशुभ संकेत मानला आहे. काही संस्कृतींमध्ये पृथ्वीला म्हणजे मानवाला स्वर्गातील देवांशी इंद्रधनुष्य हा एक जोडणारा ब्रिज किंवा पूल आहे असं मानलं जातं, तर काही संस्कृतींमध्ये या इंद्रधनुष्यामार्फत स्वर्गातील देव हे पृथ्वीवर अवतरले असंही मानलं जातं. परंतु इंद्रधनुष्य ही शास्त्रीय संकल्पना सुद्धा आहे आणि त्यामागचं शास्त्र फिजिक्स हे शास्त्रज्ञांनी शोधून काढलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इंद्रधनुष्याच्या मागे काय फिजिक्स आहे, इंद्रधनुष्य कशामुळे घडतं हे आपण थोडक्यात आणि सोप्या शब्दात पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही अजून हे माझं चॅनेल सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला माहिती आहे का की आपण जो सूर्यप्रकाश बघतो तो जरी पांढऱ्या रंगाचा दिसत असेल तरी सुद्धा हा पांढरा सूर्यप्रकाश ताना पिही नी पाजा या सात रंगांचं मिश्रण असतं. हे समजून घेण्यासाठी लहानपणी आम्ही न्यूटनचं चक्र हा प्रयोग करून बघायचो. या न्यूटनच्या चक्रात हे ताना पिही नी पाजा हे सात रंग असतात आणि हे चक्र जोरात फिरवलं की आपल्या डोळ्यांना हे सात रंग न दिसता एक पांढरा रंगच दिसतो. अशा प्रकारे जेव्हा हा सूर्यप्रकाश जो पांढरा आहे पण सात रंगांचं मिश्रण आहे तो जेव्हा एखाद्या प्रिझमवर पडतो तेव्हा प्रिझमच्या पदार्थाच्या म्हणजे प्रिझमच्या मटेरियलच्या गुणधर्मांमुळे, प्रॉपर्टीजमुळे हा पांढरा सूर्यप्रकाश ज्या सात रंगांनी बनलेला आहे, ज्या सात रंगांचं मिश्रण आहे त्या सात रंगात विभागला जातो आणि वेगवेगळ्या कोनात वाकला सुद्धा जातो. कारण या सातही रंगांची तरंगलांबी म्हणजे वेवलेंथ वेगवेगळी असते. जांभळ्या रंगाची तरंगलांबी सगळ्यात कमी असून लाल रंगाची तरंगलांबी सगळ्यात जास्त असते आणि तरंगलांबी ही जांभळ्या रंगापासून लाल रंगापर्यंत हळूहळू वाढत जाते.
रिफ्रॅक्शन नंतर म्हणजे प्रिझममधून वेगवेगळ्या सात रंगात विभागले जाताना कमी तरंगलांबी असलेले रंग जास्त वाकतात, तर जास्त तरंगलांबी असलेले रंग कमी वाकतात. म्हणूनच रिफ्रॅक्शनमध्ये सर्वात कमी तरंगलांबी असलेला जांभळा रंग कमी, तर सर्वात जास्त तरंगलांबी असलेला तांबडा म्हणजे लाल रंग जास्त वाकतो.
आणि हीच प्रक्रिया इंद्रधनुष्य तयार होण्यात घडते. असा विचार करा की पाऊस नुकताच पडून गेला आहे, परंतु पावसाचे थेंब म्हणजे ड्रॉपलेट्स हे वातावरणात उपस्थित आहेत आणि असे हे पावसाचे थेंब वातावरणात उपस्थित असतानाच सूर्यप्रकाश आला.
आणि त्यावेळीच सूर्य आणि पावसाचे थेंब यांच्यामध्ये आपण उभं राहिलो अशा प्रकारे की आपली पाठ ही सूर्याकडे असेल आणि डोळे हे पावसाच्या थेंबांकडे असतील, त्यावेळी आपल्याला अशा स्थितीमध्ये त्यावेळी आपल्याला सुंदर मनमोहक इंद्रधनुष्य दिसू लागते. या परिस्थितीत सूर्य मात्र क्षितिजाच्या वर 42 डिग्री कोनात असला पाहिजे. अशा वेळी जेव्हा सूर्यप्रकाश पावसाच्या थेंबांमध्ये प्रवेश करतो त्यावेळी आधी सांगितलं, प्रिझममध्ये सांगितलं तसं पावसाच्या थेंबाच्या पहिल्या बाजूवरून हा सूर्यप्रकाश रिफ्रॅक्ट होतो आणि 7 रंगांमध्ये विभागला जातो. त्यानंतर थेंबाच्या दुसऱ्या बाजूवरून हे 7 रंग आहेत हे परावर्तित होतात, म्हणजे रिफ्लेक्ट होतात. आणि जेव्हा हे परावर्तित झालेले 7 रंग थेंबाच्या परत आधीच्या बाजूला पोहोचतात त्यावेळेला तिथून ते रिफ्रॅक्ट होतात आणि बाहेर पडतात आणि हे 7ही रंग आपल्याला इंद्रधनुष्याच्या रूपात दिसतात. इंद्रधनुष्य कशा प्रकारे तयार होतं हे आपण पाहिलंच. आता आपण इंद्रधनुष्याबद्दलच्या काही गमती जमती पाहूया. पहिलं म्हणजे इंद्रधनुष्य हे आभासी असतं, हे तुम्हाला माहितीये का? म्हणजे ते डोळ्यांना फक्त दिसतं, असल्यासारखं वाटतं, परंतु आकाशात त्याची जागा, स्थिती ही फिक्स कुठेही नसते. यालाच इंग्रजीत ऑप्टिकल इल्युजन असं म्हणतात.
जेव्हा पावसाच्या एकाच थेंबात सूर्यप्रकाश दोन वेळा परावर्तित म्हणजे रिफ्लेक्ट होतो त्यावेळेस एकावर एक अशी दोन इंद्रधनुष्य दिसतात. त्यातील वरचं इंद्रधनुष्य फिकट असतं आणि वरच्या इंद्रधनुष्यातील रंगांचा क्रमसुद्धा उलटा असतो.
तसंच आपल्याला माहितीये की इंद्रधनुष्य जे आपण बघतो ते बहुतांश वेळेला अर्धवर्तुळाकार दिसतं, कारण क्षितिजावरील म्हणजे होरायझनवरचा अर्धा भागच आपल्या डोळ्यांना दिसू शकतो. पण जर हेच इंद्रधनुष्य विमानातून किंवा काही उंचीवरून जर आपण पाहिलं तर तेच इंद्रधनुष्य आपल्याला गोलाकार दिसेल. कारण सोपं आहे, या इंद्रधनुष्याचा क्षितिजा खालचा जो अर्धा भाग आहे तो पण आपल्या दृष्टिक्षेपात येणं शक्य होईल. म्हणून जेव्हा धुकं पडतं तेव्हा सुद्धा काही वेळेस इंद्रधनुष्य दिसू शकतं, कारण धुकं म्हणजे काय, पाण्याचेच थेंब आहेत. ज्या वेळेला धुकं आणि सूर्यप्रकाश एकत्रितपणे उपस्थित असेल, एक्झिस्टन्समध्ये असेल आणि धुकं आणि सूर्यप्रकाश यांच्यामध्ये आपण म्हणजे ऑब्झर्वर अशा प्रकारे उभं राहिलो की ऑब्झर्वरची पाठ ही सूर्याकडे असेल आणि तोंड, डोळे हे धुक्याकडे असतील. यासाठी परत आधी सांगितलं तसं सूर्य हा क्षितिजाच्या 42 डिग्री वर असला पाहिजे. मात्र धुक्याचे थेंब हे पावसाच्या थेंबांपेक्षा आकाराने लहान असल्यामुळे धुक्यामुळे जे इंद्रधनुष्य तयार होतं, बनतं, त्यातले रंग हे ठळकपणे वेगवेगळे दिसत नाही. तसंच जर दाट धुकं असेल तर सूर्यप्रकाशाला या धुक्याच्या थेंबांमध्ये प्रवेश करायला अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे इंद्रधनुष्य तयारच होऊ शकत नाही.
रात्री इंद्रधनुष्य दिसू शकतं का? तर उत्तर आहे होय. चंद्राचा प्रकाश पुरेसा प्रखर असेल आणि त्याच वेळी वातावरणात जर पावसाचे थेंब उपस्थित असतील आणि चंद्र जर क्षितिजाच्या 42 डिग्री वर असेल तर रात्री सुद्धा इंद्रधनुष्य दिसणं शक्य आहे. आता शेवटचं, जगातील सर्वात मोठ्या धबधब्यांपैकी एक असलेला विलोभनीय सुंदर धबधबा म्हणजे अमेरिकेतील नायगारा धबधबा. या धबधब्यासोबतच या धबधब्याला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी एक मोठं आकर्षण असतं, ते म्हणजे या धबधब्याच्या शेजारी बहुतांश वेळा दिसणारं इंद्रधनुष्य. ते कसं काय बरं? हा नायगारा धबधबा एवढा अतिप्रचंड आहे की त्यातून उंचीवरून जेव्हा जोरात पाणी खाली पडतं त्यावेळेला त्या पाण्यातून खूप सारे तुषार हे वर उडतात. ह्या तुषारांमध्ये जेव्हा सूर्यप्रकाश प्रवेश करतो, सूर्य जेव्हा क्षितिजाच्या 42 डिग्री वर असतो तेव्हा या धबधब्याच्या जवळ इंद्रधनुष्य दिसतं. कशी वाटली ही इंद्रधनुष्याबद्दलची माहिती आणि त्याच्याबद्दलच्या गमती जमती? जाता जाता एवढंच लक्षात ठेवा की जेव्हा वातावरणात पावसाचे थेंब, धुक्यातील पावसाचे थेंब किंवा धबधब्यातून वर उडालेले तुषार आणि सूर्यप्रकाश किंवा प्रखर चंद्रप्रकाश हे एकत्रितपणे उपस्थित असतील आणि जेव्हा त्यांच्यामध्ये आपण म्हणजे ऑब्झर्वर अशा प्रकारे उभं राहू की आपली पाठ ही सूर्यप्रकाश किंवा चंद्रप्रकाश यांच्याकडे असेल आणि डोळे हे पावसाच्या किंवा पाण्याच्या थेंबांकडे असतील, त्यावेळेला सुंदर मनमोहक इंद्रधनुष्य दिसणं शक्य होते. आणि यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की त्यावेळी सूर्य किंवा चंद्र हा क्षितिजाच्या 42 डिग्री वर उपस्थित असला पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओंमधून आपण भेटत राहूया. धन्यवाद.